हा तलाव पूर्णपणे कोरडा राहायचा. इथं पाऊस पडल्यानंतर बाहेरून येणारं पाणी काहीच नाही. थोड्या क्षेत्रातलं पाणी येऊन हा तलावात थोडं पाणी यायचं आणि तलाव कोरडा राहत होता. कॅनल हा गेली 10 वर्ष पूर्ण नादुरुस्त आणि फुटलेला होता. आम्ही मागणी केल्याबरोबर दादांनी लगेच तातडीने त्यात 7-8 JCB पाठवून JCBच्या साहाय्याने दुरुस्ती कॅनल करून पाणी मी पाहता ह्या तलावामध्ये पाणी सोडलेलं. आज तगायत हा तलाव 60% भरलेला आहे आणि 8 दिवसामध्ये, येणाऱ्या 8 दिवसामध्ये हा तलाव पूर्ण क्षमतेने भरला जाईल. तर त्याबद्दल मी दादांचे मनपूर्वक असे आभार मानतो आणि आमच्या मारुळी आणि उरेवस्ती परिसरातील शेतकरी सर्वजण खुश आहेत, कारण गेली 10 वर्षे हा तलाव पूर्णपणे असा कोरडा होता. आज रोजी सुद्धा त्यात मोठमोठे वृक्ष वाढलेले आहेत. 10 वर्ष यात पाणीच आलेलं नाही. आज तगायत हा तलाव पूर्णपणे भरल्यानंतर हे आम्हाला पाणी मार्च एंड अखेरपर्यंत जातं, शेतीला जातं. आणि तलाव दुरुस्ती, कॅनल दुरुस्ती होऊन घोडेगावच्या तलावातून पाणी कॅनल मार्गे मारुळीच्या तलावात सोडण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आमच्या मारुळी गावातील जनता सर्वजण दादांवर एकदम खुश आहेत.
इतिहासातील आत्तापर्यंत 30-35 वर्षाचं वय माझं, ह्या वयात हे पहिल्यांदाच अशी इतिहासात गोष्ट घडली की ते पाणी सुटलंय कॅनलला. आत्तापर्यंत असं कधीच घडलं नाही. आमची ज्वारी पार काढायला यायची तरी पण कॅनलला पाणी सुटलेलं नव्हतं आणि हे पहिल्यांदाच आम्ही बघतोय की आमच्या डोळ्यानं की तुम्हाला मतदान आम्ही दिल्याचा हे निश्चितच आम्हाला पहिल्यांदाच फायदा बघायला भेटला.